Sharad Pawar साहेब, Uddhav Thackeray साहेब आणि Nana Patole साहेब यांनी स्पष्ट भूमिका करावी.
दोन दिवस Sharad Pawar संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत.
मग काय करू आता?
नाही, तुम्ही किमान त्यांना अशी काही आव्हान करणार किंवा या संदर्भात?
आम्ही कोणालाच करीत नाही, त्यांनाच कोणालाच करत नाही. माझा समाज आणि मी, आम्ही दोघंच एकमेकाला आव्हान करतो आणि आमच्या ताकदीवर आणि शक्तीवर लढतो. आम्ही जे चुकला ना त्याला झापतो, सोडतच नाही.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
मला व्हिडिओ दाखवला कोणीतरी, मला वाटतं अमित शहा साहेब आले होते आणि देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. तर त्यावेळेस ती मला क्लिप ऐकू घातली काल काल बहुतेक कालच, की देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणतायत तिकडून की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं आहे. Sharad Pawar साहेब, Uddhav Thackeray साहेब आणि Nana Patole साहेब यांनी स्पष्ट भूमिका करावी. सगळे सोयऱ्यांचा शब्द नाही ऐकला मी, ती क्लिप मी ऐकली स्वतः. त्यांनी स्पष्ट भूमिका करावी, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचंय द्यायचंय म्हणते त्या, तर तुमची भूमिका काय हे मी ऐकलं, मी स्वतः ऐकलं. जर त्यांची ही क्लिअर भूमिका असेल तर मग हे जे तीन नाव घेतले यांनी क्लिअर भूमिका सांगायला पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं, क्लिअर सांगायला पाहिजे त्यांनी सुद्धा. कारण मी स्वतः ऐकल्याशिवाय मी बोलत नाही, मी लोकांवरही करत नाही. जर त्यांचा तसा शब्द असेल तर यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे. आणि जर ते म्हणत नसतील तर सरकारने बिनधास्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे. कोणाची वाट बघायची गरज नाही, कोणाचं मत घ्यायची गरज नाही आणि कोणावाचून काही गुंतलेलं सुद्धा नाही. मराठ्यांनी तुम्हाला बहुमत दिलेलंच, हेच मराठी तुम्हाला पुन्हा डोक्यावर घेऊन नसते, काही गरज नाही. तुम्ही एकदा विचारलं नाही सांगितली त्यांनी त्यांची भूमिका, तर तुम्ही क्लिअर कट देऊन टाकायला पाहिजे, लोटालाटी नाही केली पाहिजे याच्यावर आणि त्याच्यावर. किंवा मनाना म्हणून आम्ही द्यायना, मग ते नाही म्हणले मग आमचा वाटोळ करता का? ते समजा नाही म्हणले मग काय आता तुम्ही वाटोळ करता का आमचं? तुम्ही क्लिअर कट लगेच देऊन टाकायला पाहिजे.
नाही, पाटील, थोडं कन्फ्युजन आहे याच्यामध्ये, क्लिअर करा.
पाटील.
फार मोठं स्टेटमेंट आहे. फडणवीस Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांना म्हणाले की ओबीसीतून आरक्षण द्यायचे, तुमची भूमिका द्या, हे खरं आहे?
मी ऐकलं म्हणलो ना, मी ऐकलं म्हणून.
काय म्हणाले ते?
त्यावेळेस ते दोन व्हिडिओ होते त्याच्यात, तर ते असं म्हणाले की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचंय, तर Sharad Pawar साहेब, Uddhav Thackeray साहेब आणि Nana Patole साहेब असे नाव घेतले त्यांनी त्याच्यात. आणि त्यांनी भूमिका स्पष्ट करावी की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचंय, तुमचं म्हणणं काय, द्यायचंय की नाही? मग ते त्यांनी तर स्पष्ट म्हणलं पाहिजे द्याय, आणि जर ते म्हणत नसते तर वाट बघू नये. या मताचे मराठे, कोणाची वाट बघायची गरज नाही. ते म्हणले तर द्यायचं, नाही म्हणले तर नाही द्यायचं. या भूमिकेवर सरकारने राहायचंच नाही. आपण आपलं ठरवायचं, चल आम्हाला द्यायचं, तुम्ही नाही म्हणलात तरी आम्ही देणार आहे.
तुमचंच रूप बदलून जाईल.
पाटील, या तिन्ही पक्षाला पहिले फायदा झालेला आहे लोकसभेला, शरद पवार साहेब असतील किंवा Uddhav Thackeray असतील किंवा Nana Patole असतील, मग तरी सुद्धा ठोक भूमिका घेताना दिसत नाहीत, मग त्यांच्या विरुद्ध कसा आपला लढा राहील?
नाही नाही, आता ते ते एकोणतीस तारखेला ठरवणार आपण, परंतु भूमिका काय असते माहिती आहे का, की शेवटी त्यांनी ठरवायचं असतं की काय करायला पाहिजे, घ्यायचंय की नाही. ते जर देणार नसले पाठिंबा तर मग आपण क्लिअर करायला पाहिजे की आम्ही देतो आता. तर मेसेज समाज डोक्यावर घेऊन नाच, कुणी एखादा आडवा पडणार असला तर त्याची वाट बघायची गरज नाही.
बोला.
आता ते व्हिडिओ सापडायचा नाही एखाद दिवस, मला रात्री टाकला होता कोणीतरी, मी लगेच दाखवत असतो, जिथले तिथंच आपला असतो.
अच्छा. बरं चालेल.
मी सापडल्यावर देईन तुम्हाला,
बोललेले त्या दिवशी बोलले पण.
बरोबर आहे ना, बोलले होते ना. हां, मी ते मला कुणीतरी दाखवलं, मी आधी बघितलं नव्हतं ते, आल्या ना, मी ते आधी बघितलं नव्हतं.
बातम्या आल्या. बातम्या.
मी हे बघा, आम्ही विरोधक नाही आहेत महाविकास आघाडीचे पण आणि महायुतीचे पण. आम्ही जे चुकला ना त्याला झापतो, सोडतच नाही, आणि जे चांगलं बोललाय त्याला मानतो सुद्धा. ज्या अर्थी ते जर तसं बोलतायत देवेंद्र फडणवीस साहेब, तर इकडून त्यांनी स्पष्ट शब्दात उल्लेख जर तसा केलाय, मी ऐकलाय, तर त्यांनी तर उत्तर द्यायलाच पाहिजे. आणि नसेल देणार तर वाट बघायची काय गरज आहे कोणाची, काय वाट बघायची गरज नाही. एकटाच पन्नास पंचावन्न टक्के मराठा आहे,
आणि योगायोगाने आज आणि उद्या दोन दिवस Sharad Pawar संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत.
मग काय करू आता?
नाही, तुम्ही किमान त्यांना अशी काही आव्हान करणार किंवा या संदर्भातलं?
मी कोणालाच करीत नाही, त्यांनाच कोणालाच करत नाही. माझा समाज आणि मी, आम्ही दोघंच एकमेकाला आव्हान करतो आणि आमच्या ताकदीवर आणि शक्तीवर लढतो.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.